व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती EPS-95 पेन्शनधारक आणि सध्याचे कर्मचारी या दोघांसाठी खूपच महत्त्वाची आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा आणि शेअर करा. आता मुद्द्याला सुरुवात करूया. काल EPFO म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणि EPS-95 पेन्शनधारकांशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये झाली आहे. या सुनावणीमुळे लाखो पेन्शनधारकांच्या मनात आशा निर्माण झाली आहे. तसेच अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संभ्रमाला थोडा विराम मिळालेला आहे. ही सुनावणी नेमकी कशासाठी होती, याचा EPS-95 पेन्शनधारकांना काय फायदा होऊ शकतो आणि पुढे सरकार कोणता निर्णय घेऊ शकते, याबाबतची सविस्तर माहिती आपण या भागामध्ये पाहणार आहोत. काल सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती AS Chandurkar आणि न्यायमूर्ती JK Maheshwari यांच्या खंडपीठासमोर सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखल केलेल्या एका याचिकेवर सुनावणी झाली. ही याचिका EPS-95 pension योजनेतील सॅलरी लिमिट म्हणजेच वेतन मर्यादा वाढवण्यासंदर्भात होती. सध्या EPS-95 साठी वेतन मर्यादा 15,000 रुपये इतकीच ठेवण्यात आलेली आहे आणि ही मर्यादा गेल्या जवळपास 11 वर्षांपासून बदललेली नाही. आजच्या काळात बहुतांश कर्मचाऱ्यांचे वेतन 25,000 ते 30,000 रुपयांच्या आसपास आहे. परंतु सॅलरी लिमिट कमी असल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना अपेक्षित पेन्शनचा लाभ मिळत नाही आणि काहींना तर पेन्शन मिळण्यापासून पूर्णपणे वंचित राहावे लागते. सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळे दावे केले जात होते की EPS-95 साठी सॅलरी लिमिट वाढवण्यात आली आहे. परंतु कालच्या सुनावणीत हे स्पष्ट झाले की अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. सुप्रीम कोर्टाने सरकारला स्पष्ट निर्देश दिले आहेत की पुढील 4 महिन्यांच्या आत EPS-95 मधील सॅलरी लिमिटचा सखोल विचार करावा आणि याबाबत योग्य निर्णय घ्यावा. म्हणजेच सध्या सॅलरी लिमिट वाढलेली नाही, पण वाढवण्याच्या दिशेने प्रक्रिया सुरू झालेली आहे, हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी न्यायालयात ही मागणी केली आहे की सॅलरी लिमिट 15,000 रुपयांवरून किमान 25,000 रुपयांपर्यंत वाढवली पाहिजे, जेणेकरून सध्याच्या वेतन संरचनेशी ती सुसंगत राहील.
आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे EPS-95 pension वाढ. अनेक पेन्शनधारकांचा प्रश्न आहे की पेन्शन कधी वाढणार आणि सरकार याबाबत खरंच गंभीर आहे का? सध्या हा विषय सरकारच्या विचाराधीन आहे आणि थेट नकार दिलेला नाही, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. अलीकडेच EPFO संदर्भातील काही नियमांमध्ये बदल करण्यात आले आहेत. आधी PF काढण्यासाठी केवळ 2 महिन्यांचा बेरोजगारी कालावधी पुरेसा होता, पण आता हा कालावधी वाढवून 36 महिने म्हणजेच जवळपास 3 वर्षे करण्यात आला आहे. प्रत्यक्षात आजच्या परिस्थितीत कोणीही व्यक्ती सलग 3 वर्षे बेरोजगार राहू शकत नाही. त्यामुळे PF मधील मोठी रक्कम काढली जाणार नाही आणि ती रक्कम सिस्टीममध्ये जमा राहणार आहे. EPS-95 ही एक योगदानावर आधारित योजना आहे. या योजनेत कर्मचाऱ्यांचा वाटा सुमारे 8.33% इतका असतो, तर कंपनी किंवा सरकारचा वाटा खूपच कमी म्हणजे सुमारे 1.16% इतका असतो. म्हणजेच पेन्शनसाठीचा बहुतांश पैसा हा कर्मचाऱ्यांचाच असतो. त्यामुळे पेन्शन वाढवण्याची मागणी ही पूर्णपणे रास्त आणि न्याय्य आहे. संसदेतही अनेक वेळा हा मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे, परंतु सरकारकडून देण्यात आलेली उत्तरे ही जुन्या म्हणजेच 2019 मधील डेटावर आधारित आहेत.
सध्याच्या महागाईचा, जीवनावश्यक खर्चाचा आणि पेन्शनधारकांच्या परिस्थितीचा योग्य अभ्यास अजूनही झालेला नाही. महागाई भत्ता म्हणजेच डीए पेन्शनला जोडण्याची मागणी देखील करण्यात आली होती, पण सरकारने सध्या तरी याला नकार दिलेला आहे. सरकारचे म्हणणे आहे की यासाठी एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीच्या अहवालानुसार डीए वाढवण्याची मागणी योग्य नाही. तसेच कोरोना काळातील 18 महिन्यांचा थकीत डीए अजूनही मिळालेला नाही आणि याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. काही माध्यमांमधून एप्रिलपर्यंत डीए मिळू शकतो असे सांगितले जात आहे, पण सरकारकडून याची खात्री झालेली नाही. महत्त्वाची बाब म्हणजे येणारा अर्थसंकल्प खूप जवळ आलेला आहे आणि EPS-95 पेन्शनधारकांचा मुद्दा या बजेटमध्ये समाविष्ट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तज्ज्ञांच्या मते पेन्शन थेट 7500 रुपये होण्याची शक्यता कमी आहे, पण ती 5000 रुपयांपर्यंत वाढू शकते अशी चर्चा सुरू आहे. मात्र यावर अंतिम निर्णय सरकारकडूनच जाहीर होणार आहे. त्यामुळे पुढील अपडेटसाठी सतत जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये जरूर सांगा. पुढील भागामध्ये आपण पेन्शन वाढीचा मार्ग कसा मोकळा होतोय, बजेटमधून काय अपेक्षा आहेत आणि पुढे काय घडू शकते याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत.
म्हणजे EPS-95 पेन्शनधारकांची पेन्शन प्रत्यक्षात कशी वाढू शकते आणि सरकारकडे सध्या कोणते पर्याय उपलब्ध आहेत? आधी सांगितल्याप्रमाणे EPFOने PF संदर्भातील नियम बदलले आहेत आणि या बदलांचा थेट परिणाम भविष्यात EPS-95 पेन्शनवर होण्याची शक्यता आहे. आता PF काढण्यासाठी 36 महिन्यांची बेरोजगारी अट लागू होत असल्यामुळे बहुतांश कर्मचाऱ्यांचा PF fund तसाच जमा राहणार आहे. म्हणजेच मोठ्या प्रमाणावर पैसे EPFOकडे सुरक्षित राहणार आहेत आणि हेच पैसे पुढे EPS-95 pension योजनेसाठी वापरले जाऊ शकतात. EPS-95 ही पूर्णपणे योगदानावर आधारित योजना आहे, म्हणजे सरकारवर संपूर्ण आर्थिक भार पडत नाही. कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षे आपल्या पगारातून योगदान दिले आहे आणि त्याच पैशातून पेन्शन दिली जाते. आजच्या घडीला अनेक EPS-95 पेन्शनधारकांना 1000 ते 1500 रुपयांच्या आसपास पेन्शन मिळते, जी सध्याच्या महागाईत अजिबात पुरेशी नाही. औषधोपचार, घरभाडे, वीज, पाणी, किराणा या सर्व खर्चात प्रचंड वाढ झाली आहे, पण पेन्शन मात्र तिथेच थांबलेली आहे. त्यामुळे पेन्शन वाढवण्याची मागणी ही भावनिक नसून पूर्णपणे व्यावहारिक आणि गरजेची आहे. संसदेत अनेक वेळा EPS-95 pension वाढीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे. मात्र सरकारकडून दिली जाणारी उत्तरे ही बहुतांश वेळा जुना डेटा आणि जुन्या अहवालांवर आधारित आहेत. 2019च्या आकडेवारीवरून आजच्या 2025-26च्या परिस्थितीचा निर्णय घेणे योग्य नाही, कारण गेल्या काही वर्षात महागाई प्रचंड वाढलेली आहे. जर सध्याचा डेटा अभ्यासात घेतला गेला तर EPS-95 पेन्शनधारकांची मागणी योग्य असल्याचे स्पष्टपणे दिसून येईल. महागाई भत्ता म्हणजेच DA पेन्शनला जोडण्याची मागणी सध्या सरकारने फेटाळलेली असली तरी हा मुद्दा पूर्णपणे बंद झालेला नाही, कारण जेव्हा एकदा मूळ पेन्शन वाढवली जाईल तेव्हा पुढील टप्प्यात DAचा विषय पुन्हा चर्चेत येऊ शकतो. सध्या सरकारचा फोकस मूळ पेन्शन वाढीवर असण्याची शक्यता जास्त आहे. सूत्रांची माहितीनुसार आगामी अर्थसंकल्पात EPS-95 पेन्शनधारकांसाठी काहीतरी सकारात्मक घोषणा होऊ शकते.
तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पेन्शन थेट 7500 रुपये होणे सध्या कठीण वाटत असले तरी ती 5000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा पर्याय सरकारकडे आहे. जर सॅलरी लिमिट 15,000वरून 25,000पर्यंत वाढवण्यात आली तर भविष्यात नवीन पेन्शनधारकांना जास्त पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा होईल आणि सध्याच्या पेन्शनधारकांसाठीही सुधारित पेन्शनचा विचार केला जाऊ शकतो.
सुप्रीम कोर्टाने सरकारला 4 महिन्यांचा वेळ दिलेला आहे. म्हणजेच पुढील काही महिन्यात EPS-95 संदर्भात मोठा निर्णय होण्याची पूर्ण शक्यता आहे. त्यामुळे या काळात अफवा, चुकीची माहिती आणि खोटे दावे यापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. अधिकृत निर्णय जाहीर होईपर्यंत संयम ठेवणे गरजेचे आहे, पण त्याचवेळी आपल्या हक्कांसाठी आवाज उठवणेही तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही EPS-95 पेन्शनधारक असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी या योजनेचा लाभ घेत असेल, तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पेन्शनधारकांपर्यंत शेअर करा, कारण माहिती जितकी लोकांपर्यंत पोहोचेल तितका दबाव सरकारवर वाढेल. तुमचं मत, तुमची अपेक्षा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण प्रत्येक आवाज महत्त्वाचा आहे. पुढील अपडेटमध्ये आपण सरकारचा अंतिम निर्णय काय होतो, बजेटमधून नेमकी काय घोषणा होते आणि EPS-95 पेन्शनधारकांच्या भविष्यासाठी याचा काय अर्थ आहे हे सविस्तर पाहणार आहोत. सध्या परिस्थिती अशी आहे की सुप्रीम कोर्टाने सरकारला स्पष्टपणे 4 महिन्यांचा वेळ दिलेला आहे आणि या कालावधीत EPS-95 मधील सॅलरी लिमिट, पेन्शनची रक्कम आणि एकूण आर्थिक परिणाम यांचा सखोल अभ्यास करण्याचे निर्देश दिले आहेत. याचा अर्थ असा की सरकार आता हा विषय टाळू शकत नाही आणि कोणता कोणता ठोस निर्णय घ्यावाच लागणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून EPS-95 पेन्शनधारक संघर्ष करत आहेत, निवेदने दिली आहेत, आंदोलनं केली आहेत आणि हा दबाव आता न्यायालयापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे हा मुद्दा पूर्वीसारखा दुर्लक्षित राहणार नाही हे स्पष्ट दिसत आहे. आता सरकारसमोर दोन महत्त्वाचे पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे सध्याच्या EPS-95 पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन वाढवणे, जेणेकरून त्यांना सन्मानाने जगता येईल. दुसरा पर्याय म्हणजे सॅलरी लिमिट वाढवून भविष्यातील पेन्शनधारकांसाठी मजबूत आणि न्याय्य व्यवस्था तयार करणे. जर सॅलरी लिमिट 15,000 रुपयांवरून 25,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली, तर येणाऱ्या काळात नवीन निवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली पेन्शन मिळू शकते आणि EPS-95 योजनेवरील असंतोष कमी होऊ शकतो.
महत्वाची बाब म्हणजे EPS-95 योजनेसाठी लागणारा बहुतांश निधी हा कर्मचाऱ्यांच्या योगदानातूनच तयार झालेला आहे. म्हणजेच सरकारला वेगळा मोठा आर्थिक भार उचलायची गरज नाही. PF काढण्याच्या नियमांमधील बदलामुळे मोठ्या प्रमाणावर रक्कम EPFOकडेच जमा राहणार आहे आणि हीच रक्कम EPS-95 pension वाढीसाठी वापरण्याचा मार्ग सरकारसमोर उपलब्ध आहे. त्यामुळे पेन्शन वाढवणे आर्थिकदृष्ट्या अशक्य आहे हा दावा आता फारसा टिकणारा राहिलेला नाही. सध्याच्या घडीला हजारो पेन्शनधारक वृद्धापकाळात अत्यंत कमी पेन्शनवर आपले जीवन कंठत आहेत. अनेकांना औषधोपचारासाठी इतरांवर अवलंबून राहावं लागत आहे, काहींना कुटुंबावर आर्थिक ओझं व्हावं लागत आहे आणि काही जण तर मूलभूत गरजांसाठीही संघर्ष करत आहेत. ही परिस्थिती कोणत्याही कल्याणकारी राज्यासाठी योग्य नाही. त्यामुळे EPS-95 pension वाढ हा केवळ आर्थिक मुद्दा नसून तो सामाजिक न्यायाचा प्रश्न बनलेला आहे. येणारा अर्थसंकल्प हा EPS-95 पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो, कारण बजेटमध्ये जर एकदा या विषयाचा उल्लेख झाला तर त्यानंतर निर्णयाची प्रक्रिया अधिक वेगाने पुढे जाईल. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार किमान पेन्शन 5000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा विचार करू शकते. मात्र यावर अधिकृत घोषणा होईपर्यंत संयम ठेवणे आवश्यक आहे. अफवांवर विश्वास न ठेवता केवळ अधिकृत माहितीकडे लक्ष देणे सध्या सर्वात महत्त्वाचे आहे. या संपूर्ण प्रक्रियेत EPS-95 पेन्शनधारकांची एकजूट फार महत्त्वाची आहे. जितके जास्त पेन्शनधारक एकत्र येतील तितका सरकारवर सकारात्मक दबाव निर्माण होईल. तुमचा आवाज, तुमची प्रतिक्रिया आणि तुमचा सहभाग यामुळेच हा मुद्दा केंद्रस्थानी राहणार आहे. त्यामुळे ही माहिती फक्त स्वतःपुरती मर्यादित न ठेवता इतर पेन्शनधारकांपर्यंत नक्की पोहोचवा.
जर तुम्हाला वाटत असेल की EPS-95 pension वाढ ही गरज आहे आणि ती व्हायलाच हवी, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमचं स्पष्ट मत कमेंटमध्ये नोंदवा आणि पुढील अपडेटसाठी सतत जोडलेले राहा. पुढील भागामध्ये आपण अंतिम निर्णय, सरकारची अधिकृत भूमिका आणि पेन्शनधारकांसाठी पुढील दिशा काय असेल याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत.
आता शेवटी एक महत्त्वाची विनंती आहे. EPS-95 पेन्शनधारकांचा हा विषय केवळ बातमीपुरता मर्यादित राहू नये, तर तो सरकारपर्यंत ठामपणे पोहोचला पाहिजे. यासाठी तुमचा सहभाग खूप गरजेचा आहे. जर तुम्ही EPS-95 पेन्शनधारक असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी या योजनेचा लाभ घेत असेल, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. प्रत्येक शेअर, प्रत्येक कमेंट आणि प्रत्येक लाईक हा सरकारपर्यंत जाणारा एक संदेश आहे. तुमचं मत काय आहे, पेन्शन किती असायला हवी आणि तुमच्या अडचणी काय आहेत, हे कमेंटमध्ये स्पष्टपणे लिहा. अशाच सरकारच्या योजना, पेन्शन, PF, EPS-95 आणि सामान्य नागरिकांशी संबंधित खरी, स्पष्ट आणि विश्वासार्ह माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी PM सेवा मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की ऑन ठेवा, जेणेकरून भविष्यात EPS-95 pension वाढ, सॅलरी लिमिट निर्णय, बजेट घोषणा किंवा कोणताही अंतिम निर्णय झाला तर त्याची थेट आणि अचूक माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुमचा एक आवाज, तुमचा एक शेअर आणि तुमचा पाठिंबा EPS-95 पेन्शनधारकांच्या लढ्यास नक्कीच बळ देईल. धन्यवाद.